मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी तयार व्हा. उद्यापासून शनी साडेसाती या 5 राशींवर संपणार आहे, ज्यामुळे या राशींना प्रचंड आनंद आणि सुख लाभणार आहे. भगवान शनिदेव महाराज आता 12 राशींमधील 5 राशींवर खूपच प्रसन्न झाले आहेत. त्यामुळे या 5 राशींच्या लोकांमध्ये सर्व वेदना आणि अडचणी दूर होणार आहेत आणि त्यांच्या जीवनात अपार आनंदाची भर पडणार आहे. भगवान शनिदेव यांच्या कृपेने या 5 राशींच्या जीवनात मोठ्या प्रमाणात सकारात्मक बदल होणार आहे. या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत, त्यांना शनिदेव महाराजांची विशेष कृपा होणार आहे, ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच जर तुम्ही भगवान शनिदेव महाराजांचे खरे भक्त असाल तर या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव महाराज असे नक्की लिहा, ज्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद तुमच्यावर होईल. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच ज्ञानवर्धक आणि महत्त्वाच्या व्हिडिओज वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता त्या 5 भाग्यशाली राशींविषयी जाणून घेऊया, ज्यांना भगवान शनिदेव महाराजांच्या आशीर्वादामुळे अपार सुख आणि समाधान लाभणार आहे. चला सुरुवात करूया. जसे तुम्हा सर्वांना माहीत आहे, हिंदू धर्मात अनेक देवी देवतांचे मान्यता आहे. त्याचपैकी एक नाव भगवान शनिदेवाचं आहे. भगवान शनिदेव यांचे सर्वश्रेष्ठ न्यायाधीश मानले जाते. हे चुकीचे काम करणाऱ्यांना योग्य वेळी दंड देता. भगवान शनिदेव सूर्यपुत्र असून कर्मफलाचे दाता आहे. मोक्ष प्रदान करणारे एकमेव भगवान शनिदेव महाराज आहे. भगवान शनिदेवाची कृपा ज्यांच्यावर होते त्याला कोणत्याही प्रकारचा संकटाचा सामना करावा लागत नाही. पण जे लोक चुकीची कामे करतात, पाप करतात किंवा इतरांना त्रास देतात त्यांना शनिदेव योग्य दंड देतात. आता भगवान शनिदेव 12 राशींपैकी <clears throat> 5 राशींवर विशेष कृपा करणार आहेत, ज्यामुळे या राशींना जीवनात कोणत्याही गोष्टींचा कमतरता भासणार नाही. भगवान शनिदेव यांच्या आशीर्वादामुळे या 5 राशींच्या जीवनात सुख, संपत्ती आणि यश मिळणार आहे, ज्यामुळे या 5 राशींचे जीवन बदलून जाईल. मित्रांनो, आपण ज्या भक्तिशाली राशींबद्दल बोलत आहोत त्या राशींवर भगवान शनिदेव त्यांची विशेष कृपा होणार आहे. या भाग्यशाली राशींमध्ये सर्वप्रथम येणारी रास म्हणजे आपल्या भाग्यशालीतील तर बघणारच आहोत, पण तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की या व्हिडिओमध्ये तुमची सुधारणा राशी असू शकता, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही विनंती आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली राशी म्हणजे मकर राशी.
मकर राशीच्या लोकांना सांगायचे आहे की भगवान शनिदेव यांच्या कृपेने तुमच्यासाठी चांगला कार्य आहे. होय मित्रांनो, भगवान शनिदेव तुमच्यासाठी खूप प्रसन्न आहेत. तुमच्या मान सन्मानात वाढ होईल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा केली जाईल. शनिदेव यांच्या कृपेने तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि त्या संधीचा उपयोग करून तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल. तुमची थांबलेली कामे आता वेळेत पूर्ण होतील. जे काम तुम्ही सुरू कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. भगवान शनिदेव यांच्या आशीर्वादामुळे मकर राशीच्या लोकांना उत्पन्न स्रोतामध्ये वाढ होईल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण असेल आणि तुमच्या व्यवसायासाठी वाढ होईल. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ती योजना यशस्वी होईल. शनिदेव यांच्या कृपेने तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे, धन लाभ आणि यश मिळणार आहे. समय आता पूर्णतः तुमच्या बाजूने आहे. पुढील राशी आहे ती म्हणजे तुला रास. तुला राशीच्या लोकांसाठी हे भगवान शनिदेव मोठे बदल घडवून आणत आहे. तुम्हाला व्यवसायात प्रचंड लाभ होईल आणि नवीन योजनांसाठी हा काळ खूप अनुकूल ठरेल. मेहनतीपेक्षा अधिक फळ मिळेल आणि तुम्ही आत्मविश्वासाने पूर्णपणे राहाल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल आणि कुटुंबात आनंदाचे क्षण येतील. संतान प्राप्तीची इच्छा करणाऱ्यांना संतान प्राप्तीचा योग आहे. तुम्हाला मानसिक शांतता मिळेल आणि तुम्ही राशी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण असल्याचा अनुभव घ्याल. यापुढील रास म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी शनिदेवावर कृपा आहे. Shri Swami Samarth. जय.